छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बदलापूर येथे चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र बंद करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या धर्तीवर बंद न करता अकोल्यासह जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी तोंडाला काळ्या फिती लावून निषेध नोंदवण्यात आलाय. बदलापूर पाठोपाठ आता एकाच आठवड्यामध्ये अकोला जिल्ह्यातही तीन घटना घडल्या. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी जिल्हाभरातून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकवटून काळ्या फिती लावून महायुती सरकारचा जाहीर निषेध नोंदवलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली चालत असलेले सरकार राज्यातील महिलेच्या संरक्षणासाठी कुचकामी असल्याचं सांगून या सरकारनं ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणीही निवेदनकर्त्यांनी केली आहे. हे सरकार पोलिसांना बदनाम करत असून सरकारनं अशा अन्याय करणाऱ्यांविरुद्ध ठोस पावले उचलण्याचीही मागणी केली आहे आणि महाविकास आघाडी सरकारनं पारित केलेला शक्ती अंमलबजावणी करून पीडितेला न्याय देऊन अशा नराधमाला फाशी द्यावी अशीही मागणी निषेधकर्त्यांनी केली आहे. जिल्ह्यामध्ये अकोला, मूर्तिजापूर, पातूर, बाळापूर, अकोट, बार्शी टाकळी येथे बदलापूर घटनेचा निषेध करण्यात आलाय. मूर्तिजापूर येथे करण्यात आलेल्या निषेधमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट प्रदेश सरचिटणीस तेजस जामठे, तालुकाध्यक्ष मंगेश कुकडे, प्रदेश संघटन सचिव रवी राठी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख अप्पू तिडके, चंद्रकांत तिवारी, विनायक गुल्हाणे, सुरेंद्र वरोकार, इब्राहिम घाणीवाला, शेखर वाकोडे, असंघटित कामगार संघटनेचे दीपक खंडारे, काँग्रेसचे जितेंद्र गुल्हाणे, सुनील वाडखाणे, नितीन गायकवाड, अनंत पांडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.
मागच्या काही दिवसामध्ये बदलापूरमध्ये जी घटना घडली मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या अकोल्यामध्ये ज्या घटना घडत आहेत, दोन तीन घटना एवढ्यात घडलेल्या आहेत, तर महिलांवरती आणि लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. मुळात ही प्रवृत्ती चुकीची आहे, कुणाची आपण मानसिकता बदलू शकत नाही, तरीसुद्धा अशा प्रवृत्तीच्या विरोधात आपण स्ट्रिक्ट कायदा आणला, जो शक्ती कायदा आहे, माजी गृहमंत्री यांनी त्याच्यावरती काम केलं होतं, माननीय अनिल अनिलबाबू देशमुख, तो कायदा जर शासनाने अंमलात आणला तर अशा नराधमांना कठोर शिक्षा होईल आणि ती शिक्षा पाहून इतर लोक अशी प्रवृत्ती करणार नाही किंवा मनात अशी प्रवृत्ती आणणार नाही, असं मी जाहीरपणे बोलतो.
कलंकित उपगृहमंत्री उर्फ टरबूज आणि ह्या महाराष्ट्राचा घृणास्पद मुख्यमंत्री हा शिंदे पन्नास कोटीमध्ये विकला जाणारा अलिबाबा आणि चाळीस चोर याच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रामध्ये शासन राज्य करताय, ह्या शासनाचा मी महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता अशा घटनेमध्ये राजकारण आणू नये, ही ह्या फडणवीसची भाषा आहे, फडणवीसची. हे यांनी असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. आता माझ्या आधी जे जामठे बोललेत की आमच्या ज्या महिला गायब आहेत पहिले याचा शोध लावा, यांना तुम्ही जनता जनार्दनांनी लोकसभेमध्ये जी चपराक दिली, जे धडा शिकवला, अठ्ठेचाळीस पंचेचाळीस प्लस बोंबलून आले होते महाराष्ट्रामध्ये लोकसभेला, पंचेचाळीस प्लसमधले फक्त नऊ आलेत. याची फाटली, हे घबरावलेत, म्हणून यांना अडीच वर्ष लाडकी बहीण योजना दिसली नाही. आता यांना लाडकी बहीण.
आज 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 तुम्ही बंद पुकारला होता, त्या संदर्भात काय सांगा?
आजच्या बंद बंदच्या संदर्भात आमच्या महाविकास आघाडीचे तिन्ही प्रमुख नेत्यांनी कोर्टाचा मान ठेवून आजचा बंद मागे घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करतो आणि मूक मोर्चाच्या माध्यमातून, मूक सम सभेच्या माध्यमातून आम्ही या संपूर्ण शासनाचा निषेध करतो आणि जाहीर मागणी मागतो की या सरकारने ताबडतोब राजीनामा देऊन निवडणुकीला सामोरं जावं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.